हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉग मध्ये.
आणि आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सुद्धा ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर आज आम्ही आलेलो होतो आमच्या जुन्या घरी. जसं की काल इतकं वारं सुटलं होतं आणि वाऱ्यामुळे ना बरीचशी झाडं मोडले, परत कैऱ्या सुद्धा फार अशा पडलेल्या आहेत.
हा हा आणि आमच्या जुन्या घराच्या साईडला जे शेत आहे ज्याच्यात आम्ही संत्र्याचे झाडं लावले, तर त्याच्या साईडनी आंब्याची झाडं सुद्धा आहेत. तुम्हाला आता मी दाखवते. आणि आता हा
जे जुने आपले सबस्क्रायबर त्यांना तर माहितीच आहे की आम्ही इथं म्हणजे इथले पण आमचे भरपूर असे ब्लॉग आहेत स्टार्टिंगचे, की आमचं घर कसं होतं बघा, एवढा एरिया होता सगळा.
हा खूप मोठा एरिया होता आणि आता काम चालू आहे, त्याच्यामुळे आता खूप बेकार अवस्था झालेली सगळी, म्हणजे अंगणाची वगैरे. आणि इथं आल्यानंतर नाही का कस तरी वाटतं, घरी जाऊ नाही वाटत, कारण की भरपूर दिवस झाले इथं राहत होतो ना, त्याच्यामुळे. आणि आमचे बाबा मग दिवसभर काम चालू असतात, त्याच्यामुळे इथंच बसलेले असतात झाडाखाली. मस्तपैकी औदुंबराचं झाड आहे, गाड सावली आहे, भारी आपलं मस्त एक बास टाकली आहे खा चारपाई, आणि त्याच्यावर मस्त आहे ना बाबा, हा आराम करता मस्त दिवसभर आहे ना.
हा हा चालेल काटाव.
हे बदामाचं बघा बाबांनी कसं ढीग लावलाय, बदामाची झाडं येतं. तर मग आता हे सुकून आहे ना, फोडले ना तर खूप छान असे याच्यामध्ये बदाम निघतात. तर इथं पहा हे बदाम किती पडले. तर आता हे एवढे सगळे वेचून वेचून सुकवले ना की छान याच्या आतमध्ये बी निघती बदामाची बी. शक्यतो असं बोलले पण खूप छान लागतं हे.
तर इथं होतो तेव्हा पण बाबा काय करायचे की छतवर सुकायला ठेवायचे, आणि मग शाळेचे पोरं पण जाता येता इथं, कारण जवळच मराठी शाळा आहे, तर बाहेरून ओरडायचे बाबा बाबा आम्हाला बदाम द्या, आणि बाबा पण द्यायचे.
आणि बदाम गोड लई, असे पण खाल्ले ना,
हा गोड लई आहे. हा मग ती पोरं एकदम खुश व्हायचे, बाबा असे दिवसभर येचून ढिगारा घालायचा आणि संध्याकाळी बरोबर त्यांना द्यायचे पाच वाजता शाळा सुटली का.
हम्म लय गोड आहे.
आणि हे बघा आमचं हे होतं चोलीचं घर जुनं, तर हे सुद्धा आम्ही स्वतःच हाताने बनवलं होतं. ताईनी बियाचा व्हिडिओ सुद्धा आम्ही बनवलेला आहे रात्रीचं दोन वाजेपर्यंत ते पण.
याच्या भिंती सुद्धा हे गावठी काम गावठी काम सुद्धा आम्ही दोघींनीच केलेलं आहे.
हा हे डिझाईन बिझाईन सगळं.
या भिंती, सिमेंटचं काम सगळं कालून वगैरे आमच्या मनानेच आम्ही हे केलं. नंतर मग पेंट आणून हे वारली पेंटिंग. आणि तिकडचा जो आमचा किचनचा सेटअप आहे ना जंगल विलाचा, त्याच्यावर सुद्धा पेंटिंग आम्हीच केलेलं आहे त्या घरीच. बऱ्याचशा ताई विचारत असतात की पेंटिंग म्हणजे कलरचं कोणी हे केलं, पेंटिंग कोणी केलं, तरी आम्ही दोघींनीच केलेलं आहे. आणि याचा तर आम्ही डिटेल सगळा व्हिडिओ टाकलेला आहे चॅनलवर जुना, की हे आम्ही कसं बनवलं ते.
हा कसं बनवलं ते स्टार्टिंग पासनं सगळं. तर मग आता इथपर्यंत होत्या भिंती, परत ह्या दाजींनी आता वाढून घेतल्यात ह्या, कारण दाजींचा परत इथं काहीतरी प्लॅन आहे करायचा, म्हणजे छान आहे. त्यांना वाटलं नको आमची मेहनत मोडायला ना, त्याच्यामुळे बाकी घरा घरात आता सगळा मेंटेनन्स चालूच आहे, सगळं काम चालूच आहे, पण हे पण हे नाही मोडलं.
पण हे नाही मोडलं त्यांनी, हे नाही मोडलं, तसंच ठेवलं. आणि इकडे लॉन होणार आहे, इथं ह्या नारळाच्या झाडाच्या इथं सगळं हे हरळ वगैरे टाकून झाडं वगैरे लागणार आहे. इथं लॉन होणार आहे. इथं होतं आमचं पाण्याचा हौद, सगळं उचलून घेतले. अंडी बोलली बरं का.
हम्म पडलंय ते काय तिकडं पण.
हम्म आमचं केक केळीचं झाड सुद्धा मोडलं मोडलं. चला आता शेतात जाऊ. इकडं इथूनच गेट आहे, हे बघा इथं पेरूची झाडं, चिक्कूची झाडं, सगळं काही असं होतं. कडीपत्त्याचं झाड पण बघा इथं किती मोठं आहे.
इथूनच आम्ही ताजा ताजा कढीपत्ता तोडायचं.
हे वावर आहे.
आता तिकडे सगळी झाडं झालीत पण एक कढीपत्त्याचंच झाड नाही. आता असं वाटतं हे ताजा ताजा उचलून नेऊन लावा, पण येणार नाही.
येईल याच पण रोप नाही तर मग आणता येईल नाही की नाही.
हम्म बघ त्यांची पण फांदी तुटली,
हम्म, केवढी मोठी फांदी होती ग बघ, आहे का. तर पहा हे आहे आमच्या आंब्याचे झाड सगळे सगळे वावराच्या कडेने कडेने लावलेले. आणि इकडे सगळे हे आमचे संत्र्याचे झाड आहेत सगळ्या वावरामध्ये. तर कैऱ्या तर भरपूर आल्या होत्या पण कालच्या पावसाने खूप म्हणजे नाश करून टाकला. तर बाबांनी एक पिशवी पूर्ण हे केली काय बघा ना, हाय बघा तेच तर बघा तेच तर बा बाबा तरी आम्हाला सकाळी म्हणलेच म्हणले फांदी तुटली लय मोठी, म्हणूनच आम्ही आलो म्हणलं चला आता कैऱ्या तोडू.
लय मोठी फांदी तुटली. बॅक कॅमेरा घे ना तू. अगं एवढं एवढं झुपके झुपके आहेत बघ ना खाली.
हा बघा आता किती आंब्यांचं हे झालं आहे का
हे बघ
मी येतो मी.
सरक ध्रुव, हे बघ.
बघ आहे का, कशा झाल्या असत्या मग अजून राहिली असती तर.
आणि खाली पण बघ लय हे याचं काही नाही होणार अगं, पण तोडून पण ते बघ ना लगेच सुकल्यागत झालंय.
हा ना.
आपण जरी तोडून नेला ना ह्या कैऱ्या तरी पण याचं काहीच होणार नाही, गुळांबा नाही होणार, मुरंबा पण नाही होणार.
हम्म, कारण हे झाडाला ज्या आहेत त्या लगेच फ्रेशच आहेत बघ आहे का.
तर हा इथं बदाम आंब्याचं झाड आहे, याची कैरी खूप मोठी असते. तू तर दाखव रे, याचा पण बघा कसा सडा झालाय है का.
आता आंबे महाग होणार आहेत आता.
आणि लय गोड आहे अगो हे, हा आंबा आहे ना लय गोड आहे. त्याला मागच्या वर्षी जरा कमी होत्या कैऱ्या, पण ह्या वर्षी बऱ्याच आल्यात.
हम्म,
आणि तर अजून किती होईल हा मोठा विचार करा. ह्या ह्या सुद्धा पडल्यात, पण ह्या चांगल्याच रोज ह्या वेच सगळ्या, चल चांगल्या चांगल्या आहेत त्या वेच.
आई हे बघ, हे खाली पडलेला.
हम्म ते नाही घ्यायचे, हे घे हे घे.
हा नाही आई
आणि वार आहे ना सगळीकडेच आहे मला असं वाटतंय सगळ्याच म्हणजे आंब्यांचा नाश झालेला आहे ह्या वर्षी. आता आंबे महागच होणार आहेत भरपूर. अरे सगळीकडे हे वार फिरलेलं आहे
हा ना ग, एवढं आहे बघ ना, हे किती जवळजवळ पाचशे हजार कैऱ्या असतील एकाच फांदीला ह्या.
बघ ना, भरपूर मोठी फांदी होती, लय मोठी फांदी तुटली.
हम्म आणि एवढी जाड फांदी तुटली म्हणल्यावर वारं कसं होतं बाप.
हम्म, चला तोडा आता टापा टापा.
याचा काय उपयोग नाही स्वाती घेऊन आलो ह्या तुटलेल्या याचा.
मी आलो.
हे आहेत ना झाडं, हे इथले चार झाडं आहेत ना, राजूने लहानपणी आहे ना उकांड्यामध्ये जे आपण म्हणजे बरे लोक खाऊन नाही का ते कोया फेकतात ना आंब्याच्या, तर ते उकंड्यामध्ये आलेले झाडं आहेत ना हे आणून लावले होते राजूने लहानपणी. तर हे एक झाड लावलं होतं आणि हे एक झाड, हे दोन झाडं राजूने लावलेले आहेत म्हणजे ध्रुवाच्या पप्पानी. आणि ते झाडं बघा तुम्ही आता, म्हणजे राजू असतील एवढे, रुद्र एवढे, तर त्यांना खूप नाद होता असं लहानपणापासून झाडं लावायचा.
झाडांचा म्हणजे सगळ्यांनाच नाद आहे आमच्या घरामध्ये. तर मग ते आले असतील नाही का उकंड्यावरती चांगले एवढ्या झाडं झाली ते सांगत होते एक दिवस. तर मग ते म्हणले इथं आपाप उगलेले, मग त्यांनी काय केलं ते असंच उपटून आणले आणि वाव कडाकड्याने लावून दिले. आणि मग बघा बघा मग आज या आंब्यांचा परिणाम आज आम्हाला म्हणजे खायला मिळ मिळतात ते.
हा हे बघा ना कसे हे दोन आहे. आणि बाकीचे मग माझं लग्न झाल्यावर मी लावले होते तिकडे ती लाईन, तरी त्यातले बरेच जळाले म्हणजे कलम केलेले आहेत ते, पण हे दोन त्यांनी लावलेले आहेत. आणि कुठल्या कुठं गेले. हा आंबा पण इतका गोड आहे ना, लय गोड आहेत हे आंबे. तर मागच्या वेळेस आमच्या बाबांनी चढून कैऱ्या काढल्या होत्या, यावेळेस पण म्हणतात मी चढन, पण नको वाटतं आता वयामानानुसार चढवायला वरती.
तर ज्या चांगल्या चांगल्या आहेत त्या आता आम्ही केल्यात गोळ्या थोड्याशा, आणि अगोदर काही एक पिशवी बाबांनी करून ठेवली होती. तर हे संत्र्याचे झाड आमचे जे आहेत ना, तर हे काय झालंय की काही मोठे झालेत आणि काही छोटे झालेत. तर काय झालं यांना आम्हाला काही कळेनाच. तुम्हाला दाखवते एक मिनिट. हे बघा आता समोरचं झाड एवढं मोठं झालंय एकदम, आणि काही एकदम अशी छोटीशी राहिली बुटकी. तर हे कशामुळे झालं काही कळत नाहीये. तर तुम्हाला कुणाला संत्र्याच्या झाडाविषयी काही माहिती असली तर नक्की कमेंट करून सांगा की ह्या झाडांना काय केलं पाहिजे ते, जेणेकरून हे झाडं चांगली वाढतील. आता ह्या झाडाची ग्रोथ खूप आहे, खूप वाढ झाली आणि काहींची काहीच नाही, एकदम छोटे राहिलेत. तर या संत्र्याच्या झाडामध्येच ना एक पपईचं झाड बघा, हे छोटंसं आलंय, एकदम छोटं आहे आणि पपया बी मस्त आल्यात त्याला छोट्या छोट्या. तर या पपईच्या झाडाची कहाणी अशी आहे ना की याच्या अगोदर म्हणजे जेव्हा नवीन आम्ही झाडं लावले होते ना तेव्हा इथं मूग पेरला होता आम्ही. आणि जेव्हा मूग पेरून झाला तर तोडणीला जेव्हा मुगाच्या शेंगा आल्या तेव्हा नाही का इथं रोजाच्या बाया आणि आमच्या अक्का आणि बाबा होते. तर दाजींनी पपया आणल्या होत्या घरी मार्केटमधून. तर त्या पपया मग तर जेव्हा मग अक्का बाबासाठी इथं आम्ही वावरामध्ये मग खाण्यासाठी पपई जेव्हा दिली होती ना तेव्हा मग त्याचं बी म्हणजे इथं वावरामध्ये त्यांनी टाकलेलं, इथं बसले होते जेवायला तेव्हा. आणि मग त्याचंच हे झाड उगलेलं बघा. आणि पपईचे छोटे छोटे येतात पण खूप गोड आहेत याच्या पपया. आणि आता बघा ठिबक पण चालू केलंय झाडांना, ठिबक केलेलं आहे सगळीकडे. आणि ध्रुव आमचा खेळायला पण लागलाय सगळे. ध्रुव चला आता घरी, लय ऊन लागतंय, जायचं ना?
नाही, टोपी घाल.
मला म्हणतोय टोपी घाल, नको मला नाही घालायची, चल घरी चल.
चल.
चला चला. सायकल खेळतोय आणि याचं चाललंय.
रुद्रा चल, ऊन लागतंय बस आता. रुद्रा
चला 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 लवकर चला.
आंब्यासाठी कैऱ्या किस्ता किस्ता तुमच्या सगळ्या कालच्या कमेंट्सचे उत्तर देऊयात है ना स्वाती.
हम्म
काल बरेचशा अशा कमेंट्स आलत्या ऑपरेशन बद्दल स्वातीच्या डोळ्याच्या, की कुठं केलं, काय केलं, किती पैसे लागले. आणि मेन मीन्स विचारला जाणारा सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे ऍड्रेस. तुम्ही ऍड्रेस सांगा डिटेल. तर मग तेच आता आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
तर मस्तपैकी आता पातेल्या घमेल्यामध्ये आम्ही कैऱ्या घेतल्यात. आता धुवून याचं मस्त गुळांबा आम्ही ठरवले गुळांबा करायचं.
मागच्या वर्षी केला होता आम्हीच, अशाच पडलेल्या कैऱ्यांचाच केलता, तर चांगला आठ नऊ महिने होता नाही का ग.
हा, कारण की आता याचं लोणचं तर होऊ शकत नाही, खराब होईल, त्याच्यामुळं मग म्हणलं चला आता गुळांबाच करू.
बराचसा पाहुण्या रावळ्यांना पण दिला, कुणी पण आलं की खाल्लं की मागायचे, मग छोट्या छोट्या बरण्या भरून बराचसा पाहुण्या रावळ्यांना गेला. मग आता चाललंय मी सोलून देईन. हे किसन आमच्या आका इकडे शेंगा खातात, त्यांना उपास आहे आज रविवार.
हम्म
कालच्या व्हिडिओला बऱ्याच अशा कमेंट्स आल्या त्या हिच्या चष्म्याचं जसं हिच्या डोळ्याचं जसं ऑपरेशन केलं ना त्याच्या रिलेटेड. तर काही काही जणांनी ना व्हिडिओ पूर्ण पाहिलाच नाही, कारण व्हिडिओमध्ये आम्ही सगळे डिटेल दिली की किती पैसे लागले, कुठं गेलं, किती वेळात केलं. काहींनी तर कमेंट पाठवली की ताई असं खोटं कशाला सांगता का, तीन मिनिटात चष्मा काढला. तर खोटं नाही अहो, खरंच तीन मिनिटामध्येच ऑपरेशन झालंय ते.
हम्म तीन मिनिटातच ऑपरेशन होतंय म्हणल्यावर खोटं बोलून काय थोडी ना हे करायचं नाही का, खोटं बोलून थोडी एवढी पब्लिक आपल्या समोर आहे, एवढी पब्लिक आपल्या विश्वासाने व्हिडिओ बघते ना, आम्हाला खोटं सांगून काय होणार आहे. तर खरंच तीन मिनिटातच ऑपरेशन झालं होतं ते, म्हणून आम्ही टायटललाच तसं दिलं की तीन मिनिटात चष्मा कसा घालवला म्हणून.
आणि पैसे त्याला लागले होते सत्तर हजार, जसं की तुम्हाला आधी पण सांगितलं होतं एक लाख एक लाख वीस हजार रुपये त्यांनी सांगितले होते, पण सत्तर हजारात केलं. आणि बऱ्याच जणांनी ऍड्रेस विचारलाय, बऱ्याच कमेंट आल्या ऍड्रेसच्या. तर तर अहमदनगरमध्ये आशा टॉकीजच्या शेजारी आहे ना, आशीर्वाद चिवड्याच्या एक्झॅक्ट शेजारीच कांकरिया हॉस्पिटल म्हणून आहे, तर तिथं केलं. आणि त्या हॉस्पिटलमध्ये बरेचसे बाहेरून सुद्धा लोक येतात डोळ्याचे ऑपरेशन करायला, वेगळे वेगळे प्रॉब्लेम, मोतीबिंदू, काचबिंदू किंवा मग अजून बरेचसे प्रॉब्लेम. म्हणजे ते डॉक्टर खूप म्हणजे अनुभव आहे त्यांना, बऱ्याच वर्षाचा अनुभव आहे. आणि शिवाय इंटरनॅशनल लेवलला सुद्धा त्यांनी बरंच असं हे दिलेलं आहे, त्यांना खूप सारे असे अवॉर्ड सुद्धा मिळालेले आहेत. खूप सक्सेसफुल डॉक्टर आहे म्हणजे डोळ्याच्या ऑपरेशनमध्ये. तर ज्याला करायचंय त्यांनी बिनधास्त होऊन करू शकता. तर कालचा व्हिडिओ जो सोडला होता ना, त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांच्या वेगळ्या वेगळ्या कमेंट्स आल्या की आम्हाला भीती वाटते की काय होईल कसं होईल. तर घाबरायचं काहीच कारण नाही, जर आपलं आयुष्य
हा, मला पण असंच वाटत होतं अगोदर की कसं होईन काय होईन, पण काहीच नाही. एकदा झालं ना, एक तेवढी वेळ असती एक चार ते पाच मिनिटाची, पण तेवढा टाइम निघून गेला का काही वाटत नाही. तर ज्याला कोणाला करायचं असेल त्याने बिंदास करा, कारण मी स्वतः तुमच्या समोर एक्झाम्पल आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नका घेऊ, बिंदास करा.
काहीच नाही, कुठं रक्त येत नाही, कुठं म्हणजे काहीच नाही, थोडंसं चरचर होती डोळ्यामध्ये ते औषधं टाकल्याच्या नंतर पाच मिनिटं तेवढा रस्ता आपण सहन करू शकतो.
कापल्यासारखं वगैरे होतं. हम्म. आणि हवेमध्ये वगैरे कुठं बाहेर गेलो आपण, जर डोळ्यामध्ये काहीतरी कचरा गेला तर थोडाफार त्रास होतोच ना, तर मग तसंच नॉर्मल थोडाफार त्रास होतो एक चार पाच मिनिटापुरता. आणि मग नंतर आता एवढं जर दृष्टी परत आणायची म्हणल्यावर थोडाफार त्रास तर सहन कोणालाही करावाच लागणार. आणि ज्याला म्हणजे करायची इच्छा आहे त्याने बिंदास करा.
आहे ना नंबर मागतात, फोन नंबर, की म्हणतात आता आम्हाला तुमच्याशी बोलायचं आहे, तुम्ही प्लीज आम्हाला तुमचा फोन नंबर द्या. तर सॉरी त्यांना म्हणजे मला म्हणायचंय की सोशल मीडियावर आपण असं एकदम कॉन्टॅक्ट नंबर देता येत नाही, आपल्या सेफ्टीसाठीच ते चांगलं नसतं. आम्ही तुम्हाला नंबर देऊ, पण तो नंबर आज अजून तिथं हजारो लोक पाहतात, म्हणजे बरेचसे चांगले लोक आहेत जे नंबर मागतात आणि एखाद्या खराब व्यक्तीने तो नंबर पाहिला तर त्याचा म्हणजे मिसयूज पण होऊ शकतो. त्याच्यामुळे आम्ही नंबर देत नाही शक्यतो सोशल मीडियावर आणि देता पण येणार नाही नंबर, त्याबद्दल सॉरी. बऱ्याचशा ताईंच्या बार बार कमेंट्स येतात की ते आम्हाला फार बोलू वाटतं, तुम्ही तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या, पण आमच्या सेफ्टीसाठी ते चांगलं नाहीये म्हणून आम्ही कॉन्टॅक्ट नंबर देत नाहीये.
हम्म हम्म आणि काय असेल ते तुम्हाला काही विचारायचं असेल किंवा काही बोलायचं असेल ते तुम्ही कमेंटद्वाराच बोला, कारण की आम्ही प्रत्येकाच्या कमेंट वाचतो, जरी रिप्लाय देता नाही आला तरी पण वाचतो. आणि मग असंच व्हिडिओद्वारे रिप्लाय देण्याचा आम्ही सगळ्यांचा प्रयत्न करू.
ब्लॉग आणि असलं नशिबामध्ये आमच्या तर आम्ही एक मीटअप ठेवू थोड्या दिवसामध्ये. आमचे जर झाले बरे बरे सबस्क्रायबर तर एखादा मीटअप आम्ही ठेवूयात, त्यावेळेस आपण भेटू शकतो ज्याला आम्हाला ज्या मैत्रिणींना आम्हाला भेटायची इच्छा आहे.
हम्म
तर नाहीतर मग आमच्या बाबांचा जेव्हा शंभरावा बर्थडे आहे त्यावेळेस पण आमची इच्छा आहे की आम्ही आमच्या सगळ्या सबस्क्रायबर फॅमिलीला इन्व्हाइट करू. तर पाहूयात, जे पुढचं सांगता येत नाही, पण आमची तर आत्ताची अशी इच्छा आहे.
हम्म
इकडं कैरी किसता किसता शेंगा खायचं पण काम चाललंय आमचं, अक्कांबरोबर आमची मजा आहे ना.
हम्म हम्म
आणि पुन्हा अशा पण कमेंट्स होत्या की ताई तुम्ही जंगल विला रेसिपीज मध्ये काही तुमची भांडी स्टीलची काही मातीची असं का? तर काय झाले आजकाल ही पारंपरिक भांडी आहे ना लवकर कुठे मिळेनाशी झाली हो.
हम्म आम्ही खूप भरपूर ठिकाणी बघितल्या पण एवढं काही भेटलं नाही आम्हाला, थोडेफार भेटलं.
आम्हाला जे मिळालं ते आम्ही शोधून आणलं. आणि आम्हाला लाकडाचे चमचे वगैरे बरंच अजून काय काय घ्यायचंय, पण आम्ही भरपूर दिवसापासून शोधतोय पण त्या वस्तू आम्हाला नाही मिळाल्या. तर मग थोड्या दिवसामध्ये सगळं येईल जंगल विलासमध्ये वेगळे वेगळे भांडी वगैरे जे आम्ही ला स्टीलचे चमचे वगैरे वापरतो ते पण येणार आहेत, ऑर्डर केलेत आम्ही.
हम्म
तर मग थोड्या दिवसामध्ये तुम्हाला सगळे तिथे दिसतील. पण छान वाटतं.
कारण की या भांड्यांपायी तर आम्हाला एवढं चॅनल खोलायला म्हणजे उशीर झाला, कारण की म्हणजे भेटतच नव्हते.
सेटअप सेटअप आमचा रेडी होता
हा रेडी होता पण भांड्यांपायी राहिलं होतं. तर जेवढं होतं होईल तेवढं तर आम्ही प्रयत्न केलाय गोळा करण्याचा. तर मग आता इथून पुढे पण हळूहळू म्हणजे जसं जसं भेटतील तसं तसं आम्ही नाही का भांडे आणि आपलं सेटअप सजवण्याचा प्रयत्न करूच.
तरी बरंचसं आम्ही कलेक्ट केलंय, म्हणजे कुठनं कुठनं वस्तू आणून सजवलंय. आणखी थोड्या दिवसामध्ये अजून आता मला वाटतं बुधवारी आम्ही जाणार आहे, तर मग तिथल्या कुणीतरी आम्हाला एक ऍड्रेस सांगितलाय, तर तिथं जाऊन मग आम्ही पाहणार आहे तिथं मिळतंय की काय म्हणून. आम्हाला स्वाती पण बनवते स्वयंपाक, असं नाही की नाही बनवत, छान बनवते. बनवताना संध्याकाळचं वगैरे ती बनवत असते कधी जर मला काम असलं तर, एवढ्यात तर तीच बनवते संध्याकाळी. मला एडिटिंगचं वगैरे काम असलं एडिटिंग करूपर्यंत ती मग स्वयंपाक करत असती. बरेच कमेंट्स अशा की तुमच्या जंगल विलाचं शूट कोण करतं, तुमचं एडिटिंग कोण करतं, तर शूटिंग पण आम्हीच घेतो, एडिटिंग पण आम्हीच करतो, सगळं आम्हीच करतो. तर त्याच्यामुळे मग आम्ही एक एक काम केलं की दुसरं काम दुसरी करत असते, त्यामुळे आमची कामं पटपट उरकतात.
तर आता सगळ्या काय आमच्या किसून झाल्यात आणि आता करतोय गोळ आंबा.
तर हा गुळांबा ना वर्षभर अगदी छान असा टिकतो, काही बुरशी वगैरे लागत नाही. आम्ही मागच्या वर्षी केलेला आमचा म्हणजे आठ महिने राहिला राहिला म्हणजे तो संपला म्हणून आठ महिने तरी पण गेला, पाहुण्या रावळ्यांना वगैरे दिला.
हा
तर अशा पद्धतीने अशा प्रमाणात केला ना की चांगलं टिकतो. माझी तर माझी मम्मी अशाच प्रमाणात करते आणि काही वर्षापासून आम्ही सुद्धा म्हणजे तिचीच टिप्स फॉलो करतो. तर छान होता, एकदम सोप्पा, झटकीपट आणि इझी.
आणि चवीला पण इतकं भारी लागतो. आमच्या घरात पोरं पण सगळे जॅम म्हणून चपाती बरोबर म्हणून खातात, असं जॅम जॅम म्हणून मस्त लागतो.
चपाती बरोबर.
चला मग बघू आता कसं करायचा तो.
तिथं कढई तापायला ठेवली मी.
तर इथं ना गुळांबा बनवण्यासाठी मी थोडंसं तूप घालून घेतलेलं आहे, घरचंच तूप आहे हे. आणि इथं दालचिनी घेतलेली आहे एक मोठा तुकडा, त्यानंतर सहा ते सात विलायची आणि थोडेसे लवंग आणि मिरी घेतलेली आहेत, पाच सहा लवंग आणि पाच सहा मिरी. तर याचा वास ना मला आवडतो गुळांब्यामध्ये म्हणून मी घेतलंय. तुम्हाला जर नसन आवडत तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, तसाही गुळांबा छान लागतो, पण हे टाकल्याने ना खूप छान असा वास येतो. आणि हे मी जाणून बुजून ना दालचिनी थोडीसा मोठा तुकडा टाकलाय, कारण झाल्याच्या नंतर मग मी जेव्हा बरणीत भरल ना त्यावेळेस मग दालचिनी आणि हे सगळे मसाले काढून टाकन. तर मग प्रमाण मी असं घेत असते, ज्या वाटीने इथं मी कैरीचा किस मोजणार आहे त्याच वाटीने मी गूळसुद्धा मोजणार आहे. तर ते तीन मोठ्या वाट्या मी कैरीचा किस टाकणार आहे आणि एक वा मोठी वाटी त्यामध्येच मी गूळ टाकणार आहे. तर गूळ कोणताही घेतला तरी चालतो, काळा घेतला तरी चालतो, नाहीतर मग पिवळा गूळ घेतला तरी चालतो, दोन्हीने सुद्धा गुळांबा छानच होतो.
आणि मोठ्या गॅसवरतीच ना मी असं पटपट याला हलवत गूळ सगळा म्हणजे विरघळून गेला आहे आणि मोठ्या गॅसवरतीच मी करत आहे. शक्यतो गुळांबा करताना ना काय करायचं की जितकी मोठी किसणी असेल ना त्यांनी किसायचं, म्हणजे ज्यावेळेस तो होतो ना थोडा असा छान लच्छेदार दिसतो आणि खाताना सुद्धा त्याचे असे ज्या किस असतात ना ते तोंडात येतात, तर त्यावेळेस सुद्धा खूप टेस्टी लागतो. पण आज माझी ना मोठी किसणी सापडत नव्हती, त्यामुळे मी मीडियम साईजची होती ना त्यांनीच केलं. आणि खरंच हा गुळांबा, मुरंबा किंवा मग साखर आंबा आपण म वर्षातनं एकदा असा बनवून ठेवला ना, आपली आजी, आई, पणजी आपल्याला हे असं म्हणजे आपल्या वेळेस त्यावेळेस जाम वगैरे सॉस वगैरे काही असे प्रकार नव्हते, तर मग त्यांच्या अशा ह्या जुन्या पद्धती खूप छान होत्या ज्या त्या करून ठेवायच्या आपल्यासाठी आणि मग ते वर्षभर टिकायचं. आणि मग तेच आपण ज्यावेळेस म्हणजे भाजी आवडत नसं, म्हणजे माझं मी सांगते लहानपणीचं, असा गुळांबा आमच्या घरामध्ये माझ्या आजी किंवा मम्मी कायम बनवून ठेवायच्या आणि मग ज्यावेळेस भाजी आवडली नाही एखादी त्यावेळेस मग चपातीला लावून रोल करून खायचं. म्हणजे लहानपणीचे दिवस आठवतात. तर आपल्या आजी पणजी आईनी ह्या रेसिपी काढलेल्या आहेत, त्या पारंपरिक पुढे चालल्याच पाहिजे. तर वर्षातनं एकदा असा आंब्याच्या सीझनमध्ये गुळांबा किंवा मुरांबा करून ठेवला तर तो वर्षभर आपल्या मुलांसाठी किंवा आपल्यासाठी राहतो. आणि आंब्याचा एकदा सीझन संपला की मग आपल्याला आंबे चुकूनही कुठं पाहायला मिळत नाही किंवा कैऱ्या, तर मग सीझनमध्ये याचा नक्कीच एन्जॉय घेतला पाहिजे आणि वेगळे वेगळे पदार्थ बनवलेच पाहिजे, आंब्याचे म्हणा किंवा कैरीचे म्हणा, आम पापड, कैरीचे तसे बरेचसे असे पदार्थ बनले जातात. तर इथं पाहू शकता छान असा आमचा गुळांबा रेडी झालेला आहे आणि अगदी पंधरा ते वीस मिनिटातच झालेला आहे.
बघ काय होतं.
याला मी मोठ्या फ्लेमवरतीच केला पटपट असा कंटिन्यू हलवत, तर छान असा रंगसुद्धा आलेला आहे. आणि लाईटचा थोडासा प्रॉब्लेम येतोय आमच्याकडं, जाळे करते त्यामुळे व्हिडिओमध्ये थोडंसं असं दिसत असेल. आणि मग याला आता थंड झाल्याच्या नंतर ना मी मस्त एका बरणीमध्ये भरून ठेवणार आहे.
तर आता आमचा गुळ आंबा इथं रेडी झालेला आहे.
आणि थंड होण्यासाठी ठेवून देतोय, अर्धा तास तरी लागेल याला थंड व्हायला, कारण ज्यावेळेस छान असं थंड होईल त्यावेळेसच मी याला बरणीत भरणार आहे.
आणि
आणि त्यानंतर आता आमच्या सगळ्या घरामध्ये जे पण पाहुणे आहेत आमचे, म्हणजे पाहुणे नाही म्हणता येणार, आमचे जे पण फॅमिली मेंबर्स आहेत त्यांचा आज आंघोळीचा दिवस आहे, सगळ्यांनाच माहिती आहे.
<laughs> तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे संडे स्पेशल आम्ही काय करत असतो की संडेच्या दिवशी आमच्याकडे जेवढे म्हणजे आमच्या स्वीटी सिम्बा, परत आमचे चंदन आणि कस्तुरी सगळ्यांचा आंघोळीचा दिवस असतो. तर आज सगळ्यांना हा
फक्त आमच्या महाराण्या सोडून, कारण त्या काय आंघोळ घालून देणारच नाहीत. <laughs>
हा कारण की जेवढं म्हणजे प्राण्यांना आपण स्वच्छ ठेवू तेवढे ते निरोगी राहतात.
काय होतं, बऱ्याच कमेंट्स आलत्या की मांजरांना आंघोळ घालत नका जाऊ, नाही का, ते त्यांच्या तोंडाने स्वच्छ करतात त्यांचं शरीर, किंवा मग ते थंड पाण्याला भितात.
तर हम्म
पण आमच्या मांजरीला आता सवय लागली, थोडंसं आंघोळ करताना त्रास देतात. लहान लेकरू कसं आंघोळ घातल्याच्या नंतर झोपते, तसं त्यांना आंघोळ घातली की छान अशा झोपतात. आणि काय आहे ना, आमच्या ध्रुव रुद्र त्यांना घेऊन झोपतात एकदम जवळ, त्याच्यामुळे मग त्यांना आंघोळ घालणं जरुरीच आहे.
हम्म
ते काही पण खातात, कुठं पण फिरतात, त्याच्यामुळे आम्ही घालत असतो मुलांमुळं.
हो, आणि एका ताईची कमेंट पण आलती की ताई खूप केस गळतात मांजरींचं, मांजर पाळू नका. तर म्हणूनच आम्ही म्हणजे आठवड्याला वगैरे त्यांना आंघोळ वगैरे घातली ना की.
पण आपल्या मांजरीचं नाही गळत, नाही गळत, आपल्या नाही गळत.
केस नाही गळत. हा हम्म.
त्यांना टाइम टू टाइम खाणं पिणं व्यवस्थित असलं ना की नाही गळत केस. आणि जर वाटलंय गळत आहे तर मग आजकाल इंजेक्शन वगैरे भरपूर असे मिळतात, आपण काहीतरी प्रिकॉशन घेऊयात ज्यावेळेस गळायला लागतील त्यावेळेस. पण आता तर अजून तर काही नाहीये.
हो चंदन आणि कस्तुरीला सगळ्यांना म्हणजे धरावं लागेल ते दोघांना, त्यांना धरायचं म्हणल्यावर डायरेक्ट दम लागतो, कारण मागं पळावं लागतं खूप.
हाती नाही लागत.
तर आता पाहू त्यांना पकडायचं काम करते आता मी पहिले, आणि मग आता त्यांची होणार आहे आंघोळ.
चला सगळ्यांना बोलव रुद्र.
चल चल. तर आमचे ध्रुव रुद्र सगळे तिकडे बॅट बॉल खेळतायत, त्यांचे फ्रेंड्स पण आले सगळे. ए मुलांना चला, चंदन आणि कस्तुरीला आंघोळ घालायची, चला पकडायला पटक्यास, चला पकडायचंय त्यांना आज आंघोळ घालायची. थांब रे बाबा, तुला आंघोळ घालायची ना.
तर आमचे हे जे चंदन आणि कस्तुरी आहेत इतके सुंदर आहेत दिसायला, इतके व्हाईट व्हाईट पांढरे शुभ्र दिसतात आंघोळ घातल्याच्या नंतर. आणि म्हणजे आम्हाला जर जमलं तर आम्ही आमची तरी इच्छा आम्ही यांना रोज आंघोळ घालावी, पण रोज काही पॉसिबल होत नाही. त्याच्यामुळे आम्ही संडेच्या दिवशी असं ठेवत असतो. आणि संडेच्या दिवशी यांनाच नाही, आम्ही मुलांनासुद्धा बाहेर घेऊन आंघोळ घालत असतो. मुलं कसं डेली स्कूलमध्ये जाताना मग पटपट पटपट अशीच आंघोळ करून जातात. तर मग संडेच्या दिवशी बाहेर घेऊन अगदी व्यवस्थित मुलांना सुद्धा आंघोळ घालत असतो. अगोदर यांचा नंबर असतो चंदन आणि कस्तुरीचा, मग आमचे स्वीटी सिम्बा आणि त्यानंतर मग आमचे मुलं. तर बघा आता चंदनला घातली आणि कस्तुरीला इकडं पकडायचं काम चाललंय. तर कस्तुरी जरा नॉटी चंदनपेक्षा, हाती लागत नाही आणि लागली तरी थोडासा एकदा हाती लागली की मग घालून देते, तिला आवडतं पाण्यामध्ये आंघोळीला. तर मग छान असं चोळून सुद्धा देते, बिलकुल हालत वगैरे नाही, पण पकडूच तरच आमचं पूर्ण म्हणजे दम हे करून टाकते.
झाली आता, चल जा पळ.
तिला पकडायला खूप त्रास देते ती. तर आंघोळ घातल्याच्या नंतर मस्त असा यांना आनंद होतो, मस्त असे पंख फडफडत सगळीकडे फिरतात.
जा स्वीट.
आणि संडेच्या दिवशी आमची मुलंसुद्धा फार एक्सायटेड असतात सगळ्यांना आंघोळी घालायला.
चल सिम्बा. डोळे झाकून आणलं गड्या आता.
तरी सिम्बाला आमच्या डोळे झाकून आणावं लागतं, कारण त्याला जागा माहिती आहे की आम्ही आंघोळ कुठं घालतो.
ते त्याला कडे इथं आलं का विहिरीपाशी लगेच कळतं मला आंघोळ घालणार आहे. घे स्वाती चल.
त्याला रुद्र घेऊन यायला लागला की तो अगोदरच लगेच पळायला लागतो, त्याच्यामुळे त्याचे डोळे झाकून असं आणावं लागतं त्याला आंघोळीला. आणि मग खाली ठेवूपर्यंत थोडंसं नाटक करतो. एकदा एखादा तांब्या किंवा एखादा मग अंगावरती गेला ना मग चुपचाप असं बसतो. आणि आम्ही काही थंड पाणी नाही घालत नाही, थोडंसं कोमट पाणी असतं नॉर्मल, जास्तही गरम नाही, एकदम काटामोड असं. तर बदकांना तर चालतं गार पाणी, आणि चंदन आणि कस्तुरीला पण ह्यांना नाही चालत, म्हणजे अगोदरच घाबरतात. त्याच्यामुळे मग असं वाटतं की थंड पाणी नको, एकदम अंगावर पडलं की थोडंसं हलका असं काटामोड असं पाणी यांच्यासाठी करत असतो आम्ही.
झालं झालं झालं.
आणि मग आंघोळ घातल्याच्या नंतर ह्यांना थोडा वेळ म्हणजे खूप थंडी वाजते स्वीटीला आणि सिम्बाला, मग थोडासा वेळ कपड्यामध्ये गुंडाळून ठेवावं लागतं एक अर्धा तास. जर इन केस हातातनं हे पडले तर लगेच जाऊन मातीत लोळून येतात, त्याच्यामुळे सुकूपर्यंत त्यांना घेऊनच बसावं लागतं.
धर रुद्र, जा हिला घेऊन, ती स्वीटी आण.
जर मग हातातनं सुटले रुद्राच्या किंवा कोणाच्या तर लगेच म्हणजे एवढी आंघोळ घातली होती त्याची डबल खराब होऊन येतात, ते ओलं मातीमध्येच जाऊन लोळून येतात.
काय नाही काय नाही, भीती वाटली तुला?
त्याच्यामुळे पकडून बसलेलंच जरा वेळ बेटर राहतं.
घाबरलं ग.
सुकल्याच्या नंतर मग फिरले तरी काय नाही वाटत. आणि सुकल्याच्या नंतर मस्त असं कांगव्याने त्यांचे केस सगळे खूप लांब लांब येत ना, तर मग आम्ही विंचरत असतो, तर खूप छान असे दिसतात. आता सिम्बाला घातली आणि आता स्वीटीची वारी आहे, तर सिम्बा तर घालून देतो, पण स्वीटी थोडंसं नाटक करते.
आणि हे आंघोळ घालण्याचं कारण ना काय होतं मग ह्यांचे केस वगैरे गळत नाही. जेवढे पण म्हणजे केस त्यांचे गळायला आलेले असतात ते आंघोळ घातले की सगळे पाण्यावाटे वाहून जातात आणि मग घरामध्ये कुठे वगैरे केस दिसत नाही. तर आमची मुलं पण फार त्यांच्याशी खेळतात, त्याच्यामुळे मग आंघोळ घालणं जरुरी असतं ह्यांना. म्हणजे काही पण कुठून जाऊन खाऊन येतात आणि मेन मीन्स केसांमुळे आम्ही घालत असतो. हप्त्यातनं एकदा अशी आंघोळ घातली की घरामध्ये मग केस वगैरे असे दिसत नाही. आणि यांना आंघोळ घालायच्या दिवशी आमचा ध्रुव तर इतका मध्ये मध्ये करतो ना की बस विचारायची सोय नाही, त्याला खूप आनंद होतो. सगळेच मुलं आमच्याकडे जे ट्युशनला येतात क्लासला ते सुद्धा मुलं रविवारी आमच्याकडे येतात, त्यांना माहिती संडे स्पेशल ह्यांच्या सगळ्यांच्या आंघोळ्या असतात, मग ते सुद्धा आम्हाला ह्यांना पकडायला वगैरे मदत करतात. तर मग झाली आता स्वीटीसुद्धा आंघोळ झाली आहे. तर मैत्रिणींनो हा होता आमचा संडे स्पेशल ब्लॉग. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि हो, ज्या कोणी मैत्रिणी आमच्या चॅनलवर नवीन असताल त्यांना आमचा व्हिडिओ पाहत असतील किंवा त्यांना आमचे व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.